लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री हद्दीत वाहतूक शाखा पोलिसांची कारवाई, पकडले जनावरांचे वाहन. बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. विना चारा पाण्याचे दाटीवाटीने कोंबून नेत होती जनावरे. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण वाहतूक शाखेच्या पथकाने दाटीवाटीने कोंबून नेत असलेले वाहन फुलंब्रीत पकडले. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज दिनांक तीन जून सोमवार रोजी वाहतूक शाखेचे पोलीस ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया व अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली फुलंब्री हद्दीतील फुलंब्री ते पालफाटा रोडवरील अजय नर्सरी समोर दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास मोटर वाहन केसेस करत असताना सिल्लोडकडून फुलंब्रीकडे एक पांढऱ्या रंगाची महिंद्रा छोटा ट्रक संशयास्पद येताना दिसला. सदर वाहनास कार्यरत असलेले वाहतूक शाखेचे पोलीस यांनी हात दाखवून थांबण्याचा इशारा केला. सदर वाहन थांबले असता त्याची पाहणी केली असता त्यामध्ये गोवंश जातीचे एकूण आठ जनावरे दिसून आली. ही जनावरे अत्यंत दाटीवाटीने त्यांच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था न करता आखूड दोरीच्या साह्याने बांधलेली दिसून आली. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी जप्ती पंचनाम्यातील नमूद दोन पंचांना बोलावून त्यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या समक्ष सदर वाहनाचे चालकास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव इलियास शेख इब्राहिम, वय वर्षे छप्पन्न, राहणार हमालवाडी, तालुका खुलताबाद असे सांगितले. त्याच्या ताब्यातील महिंद्रा वाहन क्रमांक एम एच वीस डी ई चव्वेचाळीस पंच्याहत्तर या वाहनातून दोन लाख पन्नास हजार किमतीची गोवंश जातीची आठ जनावरे व वाहन किंमत तीन लाख पन्नास हजार असा एकूण सहा लाख रुपयांचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला असून नमूद वाहन व चालक तसेच वाहनातील जनावरे फुलंब्री पोलीस ठाणे येथे आणून हजर केलेले आहे. सदर वाहन चालकाविरुद्ध कलम अकरा एक क, कलम अकरा एक घ, कलम अकरा एक ड, कलम अकरा एक च प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंधक करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे साठ प्रमाणे कायदेशीर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी वाहतूक शाखा ग्रामीण पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील भोजगुडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बळीराम काकडे, पोलीस हवालदार बाळासाहेब लोणे, सुधाकर कोळेकर, संजय तेली, अझरुद्दीन शेख, राजू संपाळ, अनवर शेख, अंबादास तावणे यांनी कार्यवाही केली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.